पुढच्या आठवड्यात मोदींच्या महाराष्ट्रामध्ये जाहीर सभा होणार आहेत. 1 एप्रिलला वर्ध्यात, 3 एप्रिलला गोंदियात, 11 एप्रिलला पूर्व विदर्भातील 7 मतदारसंघामध्ये मतदान पार पडणार आहे. वर्ध्यामध्ये रामदास तडस भाजपचे उमेदवार आहेत. भंडारा गोंदियामध्ये नवखे सुनील मेंढे हे भाजपचे उमेदवार आहेत. वर्ध्यातून अर्थात महात्मा गांधीजींच्या या वर्ध्यातूनच पंतप्रधान नरेंद्र modi महाराष्ट्रामध्ये प्रचाराचा शुभारंभ करतील. 1 एप्रिलला वर्ध्यामध्ये तर 3 एप्रिलला गोंदियामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या जाहीर सभा असतील लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी. आणि पुढच्या आठवड्यात मोदींच्या महाराष्ट्रामध्ये जाहीर सभा होणार आहेत. 1 एप्रिलला सभा होणार आहे ती वर्ध्यामध्ये आणि त्यानंतर 3 एप्रिलला गोंदियामध्ये.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.